12 पाकळ्या लसूण, 2 मिरच्या आणि थोडी कोथिंबीर, हे सगळं बारीक करून घ्यायचं. आता मिक्सरला लावून बारीक करायचं. आता लिंबू पिळायचं. कधी पण अगोदर कोळींबीला लिंबू पिळायचा, व्यवस्थित मिक्स करायचं. आता पेस्ट लावायचे, जे आपण बारीक करायला घेतली होती ती पेस्ट लावून थोडा वेळ ठेवायचं, नंतर बनवायचं. लसूण मिरचीची पेस्ट बनवून त्याला लावून ठेवले, थोडा वेळ असं लावून ठेवायचं. एक कांदा आणि एक टॅमॅटो घ्यायचं आणि ते बारीक करायचं, मिक्सरमध्ये पेस्ट करायची. 2 चम्मच तेल, 5 पाकळ्या कढीपत्ता, 2 मिरच्या, बारीक केलेली पेस्ट, अर्धा चम्मच मीठ, पाव चम्मच हळद, असं ढवळून घ्यायचं. 2 चम्मच मसाला, चांगलं तेल सुटेपर्यंत परतवायचंय. पाणी टाकून परत तेल सुटेपर्यंत परतवायचं. 5-6 कोकम टाकायची. आता हे परतून झालं. आता ही कोळंबी घालायची, कोळंबी परतवायची.
आता हे परतून झालं, त्याच्यावर झाकण लावायचं. आता हे पाणी सुकवूपर्यंत ओपनच ठेवायचं आहे. कोथिंबीर टाकायची.
अशा तऱ्हेने आपली सुकी कोळंबी तयार झाली आहे. आपल्याला आवडले असल्यास लाईक, शेअर अँड बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.